आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय प्रकाश आबिटकर साहेब, आदरणीय शेखर जाधव साहेब, माझा सहकारी मित्र प्रबोध, सर्वच शिक्षण विभागाचे अधिकारी कर्मचारी, राधानगरी आणि भुदरगड तालुक्यातील सर्व संघटनांचे सन्मान्य पदाधिकारी, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी, खरं तर मी मिशन अंकुरच्या कार्यक्रमाला आलो होतो, पण इथं आल्यावर थोडं त्याला मला भावनिक केलं यांनी की निरोप द्यायला लागलेत. खंत एकच आहे, 8 वर्ष झालं MPSCची परीक्षा देऊन शासन खरा गट शिक्षण अधिकारी अजून करेना आणि हे माझी माझी मत म्हणायला लागले. तर मी शिक्षण विस्तार अधिकारी आहे आणि मला याचा अभिमान आहे. खरं तर हे पद फार जिल्हा परिषदेचा कर्मचारी म्हणून वरचे लोक फार हेटाळणी करतात. प्रशासनातल्या जाती व्यवस्थेचा असा खूप वेळा अनुभव येतो या पदाच्या बाबतीत. पण हा एक असा शिक्षण विस्तार अधिकारी आहे की ज्याला शिक्षण मंत्र्यांनी बोलवून घेतलं त्याचे उपक्रम बघायला. राज्याचे एक काळ असा होता की राज्याचे शिक्षण सचिव त्यांच्यासमोर 2 वेळा इथल्या तालुक्यातलं प्रेझेंटेशन दिलं मी. महानगरपालिकेचे, मुंबई महानगरपालिका आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसारख्या मोठ्या महानगरपालिका या विस्तार अधिकाऱ्याचे काही उपक्रम आपल्या महानगरपालिकेच्या हद्दीत राबवतात. राज्याचे शिक्षण आयुक्त जे मी पुस्तक संपादित केलं होतं त्याच्यावर नोट्स काढतात, प्रबोध त्याचा साक्षीदार आहे, आम्ही दोघे गेलो होतो. आणि राज्यातल्या सगळ्या डाएट प्राचार्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना सांगतात की ह्या गोष्टी राज्यात आल्या पाहिजेत. तर असा हा विस्तार अधिकारी आहे आणि विस्तार अधिकारी असण्याचा अभिमान आहे. राधानगरीत पण मला डीपी सर करून विस्तार अधिकारी मध्ये ना झाले, म्हणून हे मुद्दाम सांगायला लागलो की विस्तार अधिकारी असणं काय फार कमी दर्जाचं नाही. दुर्दैवानं आबिटकर साहेब या देशात लोक कामाला महत्त्व देईना झालेत, पदाला महत्त्व द्यायला लागलेत. त्यामुळं मी एवढंच सांगेन की माझ्या ह्या सगळ्या कार्यक्रमात आपण कामाला महत्त्व देऊया. पद मिळणं हे यश नसतं, त्या पदावर बसून आपण काय दिवे लावतो हे जास्त महत्त्वाचं असतं. तर त्या दृष्टीनं मी आता विस्तार अधिकारी म्हणून इथून बदली झाले.
माणूस आयुष्य जगातून गेला काय किंवा खुर्चीतून गेलाय तर एकतर चांगला काय किंवा वाईट काय एवढंच राहतं नवनीत सर मागे, तसं काहीतरी राहिलं असेल. पण इतके सारे उपक्रम जाधव साहेब आम्ही जे भुदरगडमध्ये गेले, इथं 200 शिक्षक आहेत. आंबेडकर साहेब यातल्या कुणालाही विचारा की एवढं चांगलं काम करत असताना याच्यातल्या किती जणांना मी नोटीस काढली, त्याने हात वर करावा किंवा मी साधं रागानं बोललो असेल तरी सुद्धा विचार सांगावं त्यांनी. तर हे मग कशामुळे घडून आलं की इतकं उत्तम काम महाराष्ट्राला आदर्श वाटावं असं हे घडून आलं, हे आमच्या माझ्या आणि शिक्षकांच्या केमिस्ट्रीमधलं. म्हणजे मी इथं विस्तार अधिकारी नव्हतो, मी इथं कधी गट शिक्षण अधिकारी नव्हतो. तर पूर्वीच्या काळी माहेरवासी नसायची, दळणवळणाच्या सुविधा नव्हत्या, फोनच्या सुविधा नव्हत्या, पत्रही लिहिता येत नव्हतं. आणि मग त्या गावात माहेरचं कोण दुसरं असलं की त्या सासरवासिनीला खूप जवळचं वाटायचं, मन मोकळं करायला. तर मला वाटतं यांचं आणि माझं नातं तेच होतं. आज यांच्यावर इतक्या सासू आहेत, SMC आहे, ग्रामपंचायत आहेत, वेगवेगळे अधिकारी आहेत, महसूल विभागाचे लोक आहेत. ह्या सगळ्या सासूरवासात एक हक्काचा माणूस म्हणून आज 2-2.5 महिने इथून जाऊन झाले. आता मी नावं घेत नाहीत, पण अनेक शिक्षकांचे फोन येतात, दुखणं सांगतात आणि म्हणतात आता जरा बरं वाटलं, आता जरा मोकळं वाटलं. तर खरंच हे जे प्रेम तुमचं सगळ्यांचं मी मिळवू शकलो ते म्हणजे ही जी नोकरी आहे माझी तर मी आयुष्यात कधीच विसरणार नाही. आणि माझं शिक्षण विभागातल्या सगळ्या लोकांना सांगेल की हे नातं जपा तरच शिक्षण विभागात काहीतरी काम उभं राहील, अन्यथा होणार नाही, अशी माझी विनंती आहे. या ठिकाणी विजूर यांच्या DCPS संघटनेच्या कार्यक्रमात मी म्हटलं होतं की चौथी सातवीचा समारंभ त्यांच्या जुनी पेन्शन संघटनेनं घेतला. तशाच पद्धतीनं प्रत्येक संघटनेनं एक कार्यक्रम घ्यावा की जेणेकरून शिक्षण विभागाकडे बजेट नसतं, त्याला लगेच प्रतिसाद देऊन Dharpawar sir, BS Patil sir, त्यांचे सर्व सहकारी यांनी हा कार्यक्रमाचं आयोजित केलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार मानतो. आता नेक्स्ट टाइम जाधव सरांचा आहे, त्यामुळे जाधव सर, नाना, तुम्ही फराकटे सर, त्यामुळे नियोजन केलं असाल तुम्ही काय मागे पडणारे लोक नाही, मला खात्री आहे. तर नक्की पुढचा असा प्रबोध एखादा करेन, तुझ्या डोक्याला ताप नाही, तर ते होऊन जाईल. गायकवाड साहेबांच्या मी 2 मिनिटं घेतो वेळ जरा गोडसे सर, कारण पुन्हा संधी मिळेल नाही, मी काय पुन्हा येईन म्हणणार नाही, ते मायबाप सरकार ठरवतील. तर गायकवाड साहेबांचं इतक्या वर्षानंतर सुद्धा शिक्षकांना नाव घ्यावंसं वाटतं, त्यांच्या स्मरणात कार्यक्रम घ्यावासा वाटतो. तो का? तर आज परिस्थिती अशी आहे, आंबेडकर साहेबांना पण माहित आहे, शिक्षण विभागातल्या 65 अधिकाऱ्यांच्या चौकशी सुरू आहेत. कृपया पत्रकार मित्र असले तर काही घेऊन ये लक्षात, आपण सगळे विभागातले आहोत म्हणून बोलतोय. 65 अधिकाऱ्यांच्या चौकशी सुरू आहेत. TV पेपरला जे बातम्या वाचतोय अधिकाऱ्यांच्या बद्दल आणि भ्रष्टाचारावर प्रचंड वाईट आहेत. तर हा माणसाला सगळ्यांनी इथल्या लक्षात का ठेवलं, तर दोन गोष्टीसाठी. एक, प्रचंड प्रामाणिकपणा, म्हणजे मला आठवत नाही त्यांनी माझ्याकडून कधी चहा पिला. आम्ही दोघं 2-2.5 वर्ष एकत्र होतो. इवन बाजारात कधी आम्ही दोघे गेलो, चल दीपक काहीतरी भाजी घेऊन या, तर पिशवी सुद्धा हातात घेऊ दिली नाही. आणि शिक्षकांचा कामासाठी कधी चहा घेतला असेल पण कुठल्या कामासाठी सदा चहा सुद्धा पिला नसेल. इतका प्रचंड कमालीचा प्रामाणिक माणूस मिळणं फार दुर्मिळ आहे. ही एक गोष्ट. आणि दुसरी त्यांना लक्षात ठेवण्याची गोष्ट आहे त्यांच्याकडे असणारं सहकार्य. आबिटकर साहेब कृष्णात खोत नावाचे साहित्यिक आहेत, ज्युनियरला प्राध्यापक आहेत, ज्यांच्या 2 कादंबऱ्यांना मगदूम सरांना माहीत आहे, साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला. त्यांना ज्युनियरचं अप्रुव्हल द्यायचं होतं. हे सहाय्यक संचालक पदावर होते, ICU मध्ये होते साहेब, सलाईन लावलेलं होतं आणि त्यांची टिप्पणी लिहायची होती. तर नर्स आणि डॉक्टरांचा डोळा चुकवून त्या सगळ्या स्वतः सिरिंज काढल्या, टिप्पणी लिहिली आणि हा माणूस पुन्हा नर्सला बोलवून ते निघाले म्हणून सांगून पुन्हा जोडून बेडवर झोपले आणि त्यांना ते अप्रुव्हल मिळालं. इतक्या टोकाचं सहकार्य करणारा माणूस होता. या दोनच गोष्टीसाठी म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या शिक्षण विभागातल्या अधिकाऱ्यांनी या माणसाचा आदर्श घ्यावा. तर त्यांच्यात थोडेफार गुण आत्मसात करण्याचा आणि त्यांच्या मार्गाने चालण्याचा मी प्रयत्न केलाय, म्हणून मला वाटतं तुमच्या सगळ्यांचं मला प्रेम मिळालं. नक्की आबिटकर साहेबांच्या विनंती आहे की मिशन अंकूर हा गायकवाड साहेबांनी सुरू केलेला उपक्रम आहे, त्याच्यात थोडेसे आम्ही चेंजेस करू शकलो, त्यामुळं तो जिल्ह्यानं स्वीकारलेला आहे. देवल साहेबांच्या समोर राज्याचे शिक्षण सचिव, मी जेव्हा प्रेझेंटेशन केलं तेव्हा त्यांनी SCERT सूचना दिल्या की राज्याला हा लागू करता येतो का बघा हे मॉडेल. तर नक्की पुढे होईल त्याचं काहीतरी, पण हा जिल्हा आता घेतोय. माझी साहेब एकच विनंती आहे की गेल्या वर्षी सगळ्या गट शिक्षण अधिकाऱ्यांनी लोकांच्याकडून देणगी घेऊन ही परीक्षा घेतली, असेच देणगी घेऊन आपल्याला कार्यक्रम घ्यावे लागतात. तर ही कायमस्वरूपी याला काहीतरी निधी, आपण आदरणीय पालकमंत्री आहात, खूप निधी आपल्याकडे आहे. प्रत्येक तालुक्याला जरी फक्त 1-1 लाख रुपये साहेब दिलात आपण, तर हा दरवर्षी खूप चांगल्या पद्धतीनं त्या त्या गट शिक्षण अधिकाऱ्यांना कार्यक्रम घेता येईल असं मला वाटतं. त्यामुळे नक्की आपण हे नोंद घ्यावीत आणि यासाठी DPDCतून खूप चांगला निधी लागावा यासाठी मी आपल्याला विनंती करतो. इथं 15 वर्ष काम करत असताना माझे सगळे विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, BRCचा स्टाफ, शिष्यवृत्तीची टीम, शालारची टीम, सगळे केंद्रप्रमुख, सर्व संघटना, प्राथमिक माध्यमिक शिक्षकेतर, ह्या सगळ्यांचं इतकं प्रेम लाभलं. इथले पदाधिकारी म्हणजे मी इतका नशीबवान आहे की उलट मीच पदाधिकारी जर एखाद्या चुकीच्या गोष्टीसाठी फोन आला तर जाधव साहेब, दादा कुणाची बाजू घेताय असं म्हणून मीच त्यांना एक मानसिक दडपणाखाली आणायचो. तर इतकं चांगलं पत्रकार मित्र आमचे ह्या सगळ्या उपक्रमाला सागरनं खूप चांगलं वार्तांकन वेळोवेळी केलं. तरी सगळी मंडळी, आता नाव कुणाचं राहिलं असेल पण ह्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मी एक खूप समाधानाची कारकीर्द करून इथून निरोप घेतोय. असंच प्रेम आपल्या सगळ्यांचं राहू दे. आबिटकर साहेबांनी ज्या ज्यावेळी मला जी जी जबाबदारी दिली, मग गारगोटीचा प्रशासक होण्याची असो, गट शिक्षण अधिकारी वेळोवेळी असो, ह्या सगळ्या जबाबदारी जितक्या दोन तालुक्याचा गट शिक्षण अधिकारी म्हणजे लोक तास एक जादा घेणं झाले. आणि मी फक्त शब्द अर्जुन सरांचा फोन आला, सर घ्यायला लागतोय, DP sir आहेत त्याला साक्षीदार की तुम्ही घ्यायला लागतोय, आणि मी तयार झालो. त्रास झाला पण तो वाटला नाही, कारण शिक्षकांना त्या निमित्तानं खूप चांगलं सहकार्य करता येते. तर असंच प्रेम आपलं राहू दे. तुम्हाला सहकार्याची भूमिका, असं म्हणतात की ते PhD doctor झाला की माणूस बदलतो आणि गॅझेटेड ऑफिसर झाला की एक बदलतो. तर नक्कीच समजायचं काय बदल झाला तर हे बिघडलंय, आता हे गायकवाड साहेबांच्या मार्गावरून जाणार राहिला नाही, असं नक्की शेरा माझ्या मारावर एवढं तुम्हाला ग्वाही देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.